माझं नाव हरी नामदेव पांगळे, माझ्या मिसेसचं नाव विद्या हरी पांगळे. आम्ही दोघं रोहा रायगड येथून आलेलो आहोत आणि Prabhu Travels यांच्याबरोबर मी फेसबुक आणि गुगलवरनं च चेक करून त्यांना कॉन्टॅक्ट केला. नंतर मी Kailash Mansarovar साठी त्यांच्यामध्ये मर्ज झालो. नंतर Kailash Mansarovar ही विजा कारणामुळे कॅन्सल झाली, कारण वि कुणाला इंडियामध्ये कुणालाच विजा मिळाला नाही, त्यामुळे त्यांचासुद्धा नाईलाज होता. मग मी Narmada परिक्रमेमध्ये
नाही, दुसरे आपले.
Narmada परिक्रमेमध्ये मर्ज झालो. Travels ही एक खात्रीशीर व विश्वासार्ह travels आहे. त्यांना मला तो अनुभव आलेला आहे की त्यांच्याकडे खेळीमेळीने वातावरण आहे, भोजन व्यवस्था इतकी सुंदर आहे की फाईव्ह स्टार हॉटेललासुद्धा ती कमी पडेल. आणि
थांबा जरा. भोजन व्यवस्था इतकी सुंदर आहे की फाईव्ह स्टार हॉटेलला सुद्धा मागे टाकेल. त्याच्यानंतर सगळा स्टाफ चांगला आहे, सगळे खेळीमेळीचं वातावरण आहे. त्याच्यानंतर एक दुसऱ्यांची दुःख जाणून घेतात, सगळ्यांचा सहभाग असतो. अशा प्रकारचे ह्या ट्रॅव्हल्समधून आम्हाला खूप चांगले चांगले अनुभव आले. तसंच Narmada मैयाचासुद्धा दर्शन घडलेलं आहे.
आणि Prabhu ट्रॅव्हल्समध्ये आध्यात्मिक काकांनी आध्यात्मिक प्रबोधन इतकं सुंदर केलं की मी आयुष्यामध्ये बऱ्याच म्हणजे माझी पर्यटन ही पूर्ण भारत होऊन सेकंड इनिंग चालू आहे, पण ह्या ट्रॅव्हल्समध्ये मला एवढं नॉलेज म्हणजे नॉलेज बुद्धीमध्ये भर पडलेली आहे की आध्यात्मिक प्रभूंनीसुद्धा शास्त्रोक्त पद्धतीने पूर्ण स्थळांची माहिती सांगितली आणि त्यात रागिणीताईंचा तर त्यात सिंहाचा वाटा आहे.
वात हां.
त्यांनीसुद्धा तेवढी त्यांची तळमळ बघून आनंद मनाला बरं वाटलं आहे की खरं हे Prabhu travels, Prabhu फॅमिली एकदम खात्रीशीर आहे.